निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावरती आहे. या मालिकेमध्ये भूमिका साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेमध्ये भूमिका साकारणाऱ्या एका कलाकारावरती प्रेक्षक प्रचंड भडकलेले असल्याचं समजत आहे. चला तर पाहूया कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळतील. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुन व सायली हे दोघेही वेगवेगळे झाल्याचं पाहायला मिळत आहे. अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये आता मधुभाऊ आलेले आहेत. मधुभाऊ हे सायली आणि अर्जुन यांना एकत्र भेटूच देत नाहीयेत, त्यामुळे आता प्रेक्षक मधुभाऊंवरती प्रचंड भडकलेले आहेत. मधुभाऊ जेलमध्ये चांगला होता, उगीच बाहेर काढला त्याला, म्हातारा लय वेड्यासारखं करतोय. तसेच काही प्रेक्षकांनी मधुभाऊंना आत्ताच्या आत्ता मालिकेमधून काढून टाका, नाहीतर आम्ही ही मालिका पाहणार नाही यासारख्या कमेंट्स करत आहेत. तसेच मालिकेच्या कथानकावरती सुद्धा ठरलं तर मग या मालिकेचे प्रेक्षक भडकलेले आहेत व याचाच परिणाम मालिकेच्या टी आर पी वरती नक्की होणार. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहत असाल, तसेच मधुभाऊंबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये आम्हाला जरूर कळवा.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.